नमस्कार, आदितीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पनीरपासून अगदी पंधरा मिनिटात एकदम स्वादिष्ट आणि दाणेदार असं कलाकंद कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर या रक्षाबंधनाला तुम्ही या पद्धतीने कलाकंद नक्की ब करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर कलाकंद बनवण्यासाठी मी इथे शंभर ग्राम पनीर घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक कप मिल्क पावडर घेतलेले आहे, एक कप दूध घेतलेलं आहे. दुधावरची जी शाय असते ती दोन ते तीन चमचे मी शाय घेतलेली आहे. जेवढं दूध तेवढंच आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे पाववाटी साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धा कपसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला वेलचीची पूड लागणार आहे. तर सगळ्यात पहिलं पनीर एकदम बारीक किसणी जी असते तिने किसून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं किसलं गेलं पाहिजे. जर तुम्हाला किसायचं नसेल तर तुम्ही स्मॅश करूनसुद्धा घालू शकता. तर इथे मी सगळं पनीर छान असं किसून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये हे किसून घेतलेलं पनीर घालायचं आहे, मिल्क पावडर घालायची आहे आणि दूध घालायचं आहे. तर गॅस न पट पेटवता आपल्याला हे पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस पेटवल्यावरती यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला गॅस न पेटवता विक्सच्या मदतीने हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनटं मी छान हे मिक्स करून घेतलं आहे. मग गॅस पेटवायचा आहे आणि एकदम लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. जर आपण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर ह्याचा कलर पटकन चेंज होईल आणि हे खायला थोडंसं करपटसुद्धा लागेल. तर आता दोन ते तीन मिनटांनी बघू शकता हे थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. तर घट्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर मी इथे पाववाटी साखर घेतली होती. साखरसुद्धा चांगली यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर साखर चांगली विरघळेपर्यंत छान अशी मिक्स करून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मी आत्तासुद्धा मीडियम ठेवली. एक चार ते पाच मिनटं मी याला मिक्स करून घेत होती. तर तुम्ही बघू शकता छान असा गोळा तयार होतो याचा आणि हलवायलासुद्धा हे जड जाते. यामध्ये पाव चमचा मी वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. हे पूडसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची. तर इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम दाणेदार असं दिसतंय. तर मी इथे एक केकचा टीन घेतलेला आहे, त्याला मी थोडं बटर पेपर लावून घेतलं आहे आणि थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि एका साईडला हे मिश्रण छान असं पसरवून असं थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मिश्रण छान असं मी एका साईडला पसरवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला ड्रायफ्रूट्सनी गार्निश करायचं आहे. तर मी इथे फक्त बदामाचे काप वापरलेले आहेत. तर मस्तपैकी बदामाचे काप घालून याला असं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे काप छान असे व्यवस्थित कलाकंदला चिटकले जातील. तर एक वीस मिनटं मी याला सेट करायला ठेवलं होतं रूम टेम्परेचरला. वीस मिनटानंतर ही सुरीने आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे. तर मी हे चौकोनी काप ह्याचे करून घेणार आहे. तुम्हाला हवे ते आकार तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला एक काढूनसुद्धा दाखवते.
तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त दाणेदार आपलं कलाकंद तयार झालेलं आहे. तर असं वाटतसुद्धा नाही की आपण घरी बनवलेलं आहे. तर तुम्ही या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी किंवा बहिणीसाठी ही कलाकंद नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी आदितीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.